बेटा, काय म्हणलीस तू आता? वाकडं दाखवली मला, वाकडं दाखवली, वाकडं दाखवली सखू. काय तसले नखरे काय? हा काय? ओ पडशील पडशील, खाली बस खाली बस खाली बस. कशामुळे कशामुळे चिरकुलीस? कसं बघ कसं कसं थुका काढावं लागतंय वय बाई. नाही बुवा, आपल्या जण काढणं होईना. हा विठ्ठल विठ्ठल थांबलाय, विठ्ठल थांबलाय. अरे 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 बापरे, पडली होतीस की, पडली होतीस की सखू. काय दीदी, काय दीदी काय? नीट बोल नीट बोल, तसलं काय ती? हा पक्का मला एवढंच ऐकू आलं, पक्का पक्का एवढंच ऐकू आलं मला. वा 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 वा, छान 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 छान. काय ओळखावं आता तुझं असलं बोलणं सांग. हा अरे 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 काय करावं काय नाही. हा ह्या भाषेला आता मला नाही ओळखू येत. हा काय म्हणलीस? गाणं होतं काही? हा विठ्ठल विठ्ठल काय काय त्या काय काय कमाल आहे सखू तुझी. अगल कल कल कल. हा थोडं तर कळू दे. म्हणजे म्हणजे काय? बर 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 बर, कळालं. हा कळालं मला तुझं बोलणं. हा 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 बर. कोण गेलत? जिजीला गेलत का कोणी? जिजी बापाला गेलत का? हा टाळ्या वाजवून सांगालीस.
काय म्हणालीस की काय नाही गेल्या. अ काय काय दीदी आ, इतकी वेळच काय होतं मग? <laughs> शेवटी दीदी म्हणायचं होतं तर. बर बर सतीले तुला दीदीनं सतीले पवित्रा दीदीनं पा पौ दीदी म्हण बाळा. पौ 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 पक पापा. वा वा वा. पा हं काय पाप्याचे पाप्याचे हं? पाप्याचे बुई बुई बुई. ओ दीदीनं मारली. बर सकू आता बाय बाय म्हणत हा. Bye bye. हे इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे. बाय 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 कर बाळा, बाय बाय कर सुकू. पुन्हा भेटूत म्हणा, पुन्हा असंच बोलणं माझं ऐकाय म्हणा. बाय. पडशील पडशील. हा हा वा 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 वा. आया बस झाला आता. बाय बाय केल्यावर पुन्हा काय असते? अं? हा बाय बाय कर बाळा, बाय बाय कर. <laughs> बर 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.